आचार संहिता लागू होताच येवला शहरात बॅनर हटवण्याची मोहीम सुरू येवला नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर होताच शहरात राजकीय वातावरण तापू लागले आहे निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लागू झालेल्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध भागांमधील राजकीय बॅनर होल्डिंग आणि विकास कामांचा फलक झाकण्याची मोहीम नगर परिषद प्रशासनाने युद्धपातळीवर सुरू केली आहे नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी सकाळपासूनच मुख्य चौक बस स्थानक परिसर प्रमुख मार्ग आणि प्रशासकीय इमारतीवरील प्रचार साहित्य हटवण्यासाठी सक्रिय झाले असून काटेकोर अंमलबजावणी करण्यावर भर दिला जात आहे नमस्कार काल चार डिसेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीची घोषणा केली आहे त्या अनुषंगाने सर्व नगरपालिका क्षेत्रांमध्ये निवडणुकीसाठीची आदर्श आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे त्या अनुषंगाने चार टीम आणि ऐंशीपेक्षा जास्त कर्मचारी सर्व कोनशिला फलक शासकीय सार्वजनिक आणि खाजगी जागेतले पोस्टर बॅनर काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे त्या अनुषंगाने मी सर्व राजकीय पक्ष त्यांचे प्रतिनिधी यांना आवाहन करतो त्यांनी स्वत की त्यांनी स्वतःहून त्यांचे पोस्टर बॅनर काढून घ्यावेत आणि यापुढे लावताना त्यांनी सक्षम प्राधिकारी सन्मान्य प्रांताधिकारी पण येवला नगरपालिका यांची पूर्व परवानगी घेऊनच पोस्टर बॅनर प्रदर्शित करावं धन्यवाद नमस्कार आ, काल दु संध्याकाळी चार वाजता आचारसंहिता लागू झाले कारणाने मान्य मुख्याधिकारी साहेब तुषार आहेरे यांच्या मार्गदर्शनाने आपण नगर परिषद कार्यालयातर्फे चार टीम बनवण्यात आल्या आहे आणि त्या टीम शहरातील पूर्ण ठिकाणी जिथे सार्वजनिक खाजगी आणि शासकीय बॅनर जिथे असतील झेंडे कोणशिला त्या सर्वांना आपण कवर करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि येत्या चोवीस तासात आपले सर्व काम पूर्ण होणार आहे आणि आचारसंहितेचे संपूर्ण नियम पाळले जाणार आहेत नगर परिषदेतर्फे धन्यवाद